शेतकरी बांधवांनो, पंजाबराव डख साहेब यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यात मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. यामध्ये प्रामुख्याने विदर्भ म्हणजेच पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ तसेच मराठवाडा या भागामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. भाग बदलत ठिकठिक ठिकाणी मुसळधार पाऊस होत आहे. तरी शेतकरी बांधवांनी आपली व आपल्या जनावरांची व तसेच आता सध्याला उडीद आणि सोयाबीन काढणीला आली आहे, त्यामुळे या पिकाची सुद्धा काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. कृपया करून आपली सोयाबीन सवंगून टाकू नका. जर सवंगून टाकली तर ती लगेच झाकून ठेवा, जेणेकरून काय होईल, आपली सोयाबीन भिजणार नाही. आणि जर एखादा मोठा पाऊस झाला तर ती सोयाबीन संपूर्ण पाटामध्ये वाहून जाऊ शकते. त्यामुळे आपण आपल्या पिकाची सुद्धा काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. पंजाबराव डख साहेब यांनी दिलेल्या माहितीनुसार बावीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर या दरम्यान असाच भाग बदलत तीन तीन दिवस मुक्काम पडेल असा पाऊस पडणार आहे. त्यामुळे आपण सर्वांनी आपल्या स्वतःची काळजी घ्या व तसेच आपल्या पिकाची सुद्धा काळजी घ्या. आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून समोरील दिलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा.